नंदकिशोरा चित्तचकोरा, गोकुळीचा श्याम मनमोहन तू. नंदकिशोरा चित्तचकोरा, गोकुळीचा श्याम मनमोहन तू. नमस्कार. Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आणि सण संस्कृती या सत्रात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि सर्वप्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकालाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. श्रावण कृष्ण अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर कंसाच्या बंदीशाळेत मथुरेमध्ये विष्णूचा आठवा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. म्हणून आपण या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो. विशेषतः गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी, बनारस या ठिकाणी तर हा आनंदोत्सव मोठ्या थाटामाटात पार पाडला जातो. गोकुळाष्टमीच्या दिवशी एकादशी प्रमाणेच उपवास धरला जातो. रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माच्या वेळेस पाळण्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घालून सुस्वर आवाजात गाणे म्हणून पाळणा हलवला जातो. पाळणा हारा फुलांनी सजवला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीला या उपवासाचे पारणे फेडले जाते. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी आपण गोपाळकाला किंवा दहीहंडीचा उत्सव साजरा करतो. गोपाळकाला म्हणजे काय, तर गोपाळ म्हणजे गायींचे पालन करणारा आणि काला म्हणजे एकत्र करणे. पोहे, धान्याच्या किंवा ज्वारीच्या लाह्या, फळांच्या फोडी, भिजवलेली चण्याची डाळ, साखर, दही, ताक इत्यादी पदार्थ एकत्र करून जो काला तयार केला जातो तो खाद्यपदार्थ या दिवशी प्रसाद म्हणून वाटला जातो. हा काला श्रीकृष्णाला खूप आवडत होता असे मानले जाते. श्रीकृष्ण आणि त्याचे सवंगडी यमुनेच्या तीरी हा काला बनवत असत आणि एकमेकांमध्ये वाटून खात असत असे असे मानले जाते. आणि म्हणूनच या गायीचे पालन करणाऱ्या गोपाळाच्या श्रीकृष्णाच्या जन्मदिनानिमित्त आपण हा काल्याचा प्रसाद बनवतो आणि सर्वांना वाटतो. म्हणूनच या दिवसाला गोपाळ काला असे म्हणतात. गोविंदा आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला, किंवा गोविंदा रे गोपाळा असे म्हणत या गोपाळकालाच्या म्हणजेच दहीहंडीच्या दिवशी अगदी आबाल वृद्ध आनंदाने फेर धरून नाचतात. या दिवशी नाक्या नाक्यावर दहीहंडी बांधली जाते. थर रचून ही दहीहंडी फोडली जाते आणि या फोडलेल्या घटाच्या खापराचे तुकडे जुनी वयोवृद्ध माणसे आपल्या घरामध्ये धान्याच्या पेटीत नेऊन ठेवतात. घर कायम धनधान्याने भरलेले राहावे आणि घरामध्ये कायम समृद्धी राहावी म्हणून हे असे खापऱ्याचे तुकडे धान्याच्या पेटीत ठेवण्याचे प्रथा आहे. आज 5000 वर्ष उलटून गेली तरीही श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आपण ह्या विज्ञान युगातही अगदी आनंदाने, उत्साहाने आणि भाविकतेने साजरा करतो. याचे कारण म्हणजे श्रीकृष्णाचे आपल्या आयुष्यातले असलेले अलौकिक स्थान.
भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने जीवनाचे सार सांगितले आहे. श्रीकृष्णाच्या जीवनापासून आपण अनेक आदर्श आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. श्रीकृष्णाने प्रजेला छळणाऱ्या कंसाचा वध केला, कालियाची खोड मोडली, शिशुपाल, जरासंध, नरकासूर इत्यादी दैत्यांचा नाश केला. एकापेक्षा एक असे अनेक पराक्रम केलेच, पण कुरुक्षेत्रावर अर्जुनाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी गीता सांगून माणुसकीचा संदेश देणारा तो सुद्धा हा भगवान श्रीकृष्णच होता. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा उत्सव आपण अगदी आनंदाने आणि जल्लोषाने साजरा करतो, ही धार्मिक दृष्टीने अगदी आनंदाची बाब आहेच, पण तरी जसे श्रीकृष्णाने कधी अस्पृश्यता पाळली नाही, गरीब श्रीमंत असा भेदाभेद केला नाही, सदैव माणुसकी, समानतेने आणि गोण्या गोविंदाने राहण्याचा जो आदर्श समाजापुढे घालून दिला, तो जेव्हा आपण खऱ्या अर्थाने अंमलात आणू, आचरणात आणू, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने श्रीकृष्ण जयंतीचा उत्सव सोहळा साजरा केला असे म्हणता येईल. तेव्हा आज गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आपण अशी प्रतिज्ञा करूया की दुर्जनांचा नाश, सुजनांचे रक्षण आणि मानवता आणि समानतेने आचरण हा जो भगवान श्रीकृष्णांनी आदर्श आपल्या समोर ठेवला, जो धर्म आपल्याला सांगितला, त्याचे आपण कायम आचरण करूया आणि तोच आदर्श समाजापुढे ठेवूया. पुन्हा एकदा सर्वांना गोकुळाष्टमीच्या मनापासून शुभेच्छा. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच तुमच्या आप्तेष्टांसोबत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कलेवर आणि संस्कृतीवर प्रेम करत राहा. धन्यवाद.